आणि नंदुरबारमधून बातमी बघतोय आपण. पक्ष संघटन मजबूतीसाठी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्यासाठी कार्यकर्त्यांनी खंबीरपणे पक्षाच्या पाठीशी उभे राहा असं मत ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त केलंय. ते बोलतायत, थेट जाऊयात पाहण्यासाठी.
महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा पाळणारा, जोपासणारा राज्यातला एकमेव पक्ष आहे जो सामान्य जनतेला, आदिवासी बांधवांना, गोरगरिबांना बरोबर घेऊन या ठिकाणी विकासाच्या प्रवाहामध्ये चालतो. nandurbar जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी बांधव बंधू भगिनी या जिल्ह्यामध्ये गुन्ह्यागोविंदाने राहतात. काहींना सुविधा मिळतात, काहींना मिळत नाही. अत्यंत रिमोट भागामध्ये आमचे आदिवासी बांधव राहतात. या सर्वांना सोयी सुविधा मिळणं अत्यंत काळाची गरज आहे. त्यासाठी आपल्याला सर्वांना खूप काम करावं लागणार आहे. माझी जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नेमणूक झाली आणि लगेच मला अभिजित मोरेंचा फोन आला डॉक्टरांचा. त्यांना सांगितलं की पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांबरोबर मला बोलायचं आहे, पण त्यांनी भरत आणि सगळी मंडळी मला शिर्डीला भेटली. खरं म्हणजे मला बारा वाजताचा जिल्हा नियोजन मंडळाचा मी मीटिंग लावलेली होती, पण पक्षासाठी तास अर्धा तास इकडे तिकडे झाला तरी काही फरक पडत नाही. कारण ज्या पक्षाने ज्या पक्षाच्या निधी उपलब्ध करून दिली त्या पक्षाला, त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना प्रथम न्याय देणं, त्यांचं सर्व ऐकून घेणं ही माझ्या दृष्टीने nandurbar जिल्ह्यामध्ये प्राथमिकता आहे. आपण सर्व आदिवासी बांधव या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात राहतात, व्यापारी उद्योग मोठ्या प्रमाणात होतो. अनेक लोकांमध्ये विश्वासार्हता निर्माण करण्याची आणखी गरज आहे. त्या दलालांना सुद्धा या ठिकाणी आपण बाजूला काढणार आहोत आणि डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिट आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना देणार आहोत. पैसे डायरेक्ट आपल्या अकाउंटमध्ये जाणार आहेत. त्यामध्ये भविष्य काळामध्ये जरी काही कमी जास्तपणा या ठिकाणी आला असेल तर तो दूर करण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकार आपल्या स्तरावर या ठिकाणी प्रयत्न करत आहे. आपल्याला अतिशय जिकरीची लढाई करावी लागेल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका बहुतेक नाही आपल्याकडे, पण त्यांच्यावरती झेंडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लागले पाहिजे. यासाठी आपल्या सर्वांना ताकद देण्याचं काम अजितदादाच्या मार्फत, माझ्या मार्फत आणि आपल्या सर्वांच्या मार्फत या ठिकाणी जनतेला द्यावं लागणार आहे. जनतेसमोर काम उभं करावं लागणार आहे. मी आपल्याला खात्री आणि विश्वास देऊ इच्छितो, कोणत्याही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला कधी काही गरज पडली तर तो मला पहिला फोन करू शकतो. मला डायरेक्ट फोन केला तरी काय अडचण नाही येणार. पक्ष मजबूत झाला पाहिजे, संघटन मजबूत झालं पाहिजे. आणि आता एक लक्षात घ्या, हे शेवटचं स्टेशन आहे, यानंतर स्टेशन नाही. या स्टेशनवरती न्याय मिळेल, या स्टेशनमध्ये सोयी सुविधा मिळतील आणि कुठल्याही प्रकारच्या जातीवादाला आपण थारा देणार नाही. जात, धर्म, पंथ हा आपला क्रायटेरिया नाही. आपला क्रायटेरिया गोरगरीब जनता, सामान्यातली सामान्य जनता, शेवटचा माणूस ज्याच्यापर्यंत आपल्याला पोहोचता येईल त्याच्यापर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या सर्वांना नेतृत्व करायचं आहे. कदाचित एखाद दोन माणसाला तिकीट मिळणार नाही, संधी कदाचित काही लोकांना मिळणार नाही, पण त्यातून इकडून तिकडे तिकडून इकडे करण्याचा प्रयत्न करू नका. त्यातून काही साध्य होत नाही. माणसं फेकले जातात, प्रवाहाच्या बाहेर फेकले जातात आणि त्यातून काही साध्य होत नाही. किंबहुना आपण लाईनमध्ये दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाला असलो तर दुसऱ्या कोणत्याही पक्षामध्ये शेवटच्या क्रमांकाला जाऊन उभं राहावं लागतं, हे लक्षात ठेवा. पक्ष म्हणून या ठिकाणी म्हणत होतो, त्या काँग्रेस पक्षाची महाराष्ट्रामध्ये सध्या वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि आपला स्ट्राईक रेट हा भारतीय जनता पक्षाच्या नंतर दोन नंबरचा आहे. आपल्याला खूप प्रगती करायची आहे, खूप काम करायचं आहे, जनतेचा विश्वास संपादन करायचा आहे आणि म्हणून अल्पसंख्याक लोकांना, गोरगरीब लोकांना, अठरा पगड जातीच्या लोकांना आपल्याला बरोबर घेऊन जाता येईल, त्यांना एक विश्वास निर्माण करता येईल की भविष्यामध्ये फक्त हाच पक्ष आमची बाजू घेऊ शकतो, हाच पक्ष आमच्या पाठीशी उभा राहू शकतो, याच पक्षाच्या माध्यमातून आपले प्रश्न सुटू शकतात, अशा प्रकारची खात्री आणि विश्वास हा जनतेमध्ये निर्माण करण्याचं काम माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पाईकांना या ठिकाणी द्यावा लागेल आणि त्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध राहिलं पाहिजे अशी मला आपल्या सर्वांना विनंती आहे. ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट आहे, कृषी खातं आहे. कृषी खातं आपल्याला कल्पना आहे, जवळपास या देशातले, राज्यातले पन्नास टक्के लोक हे शेतीशी निगडीत आहे आणि उर्वरित राहिलेले पन्नास टक्के लोक या खाण्यापिण्यामुळे तेही शेतीशी निगडीत आहे. म्हणजे शंभर टक्के लोकांचा संबंध हा कृषी खात्याशी येतो.